नमस्कार, तुमचं नाव आणि पत्ता सांगा सर.
नमस्ते. अंबादास नवनाथ मानवर, मुक्काम पोस्ट उपळे दुमाला, तालुका बार्शी.
ओके. आता जे आपण बघतोय हे उपळे दुमाला गाव आहे आणि तालुका बार्शी.
हां
तर असं पूर्ण माळरान आहे आणि तुम्ही एस सी टी वैदिकचा वापर केलेला आहे कांद्याच्या बियासाठी, बरोबर?
हां हां.
तर तुमचा आतापर्यंतचा अनुभव आणि आता ह्या वर्षीचा अनुभव थोडा सांगा ना.
अगोदर मी चार वर्षापासून वापरतोय.
हम्म
आता या वर्षी पण रोपापासून सुरुवात केलेली आहे.
ओके. हां.
तुम्ही या रोपाची कांद्याच्या मुळ्या, साईज हे बघू शकताय.
हम्म ओके. तर ह्याच्या आधी तो पण तुम्ही शेती करतायच कांद्याची, आणि कांद्याचं बी ह्याच्या आधी पण टाकायचा, तर पहिला अनुभव काय होता?
याच्यात हां पहिल्या वेळेस आता याला फवारण्या नाही झालेल्या यावर्षी. एक ते दोन झालेत आपले ते पेस्ट फायटर आणि पेस्ट क्लीनर.
ओके. आणि बेसोडोस मध्ये काय दिलेलं आहे तुम्ही?
मी याला कृषी अमृत दोन बॅगा तीन किलो रोपासाठी, एस एस एम एक किट, सॉईल चार्जर पाच लिटर सोडलेला आहे.
हम्म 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 पाच लिटर.
हां
म्हणजे अं, रोप लावल्यापासून आतापर्यंत पाच लिटर सॉईल गेले
हा, चाळीस दिवसात.
चाळीस दिवसात. क्षेत्र किती येईल मला सांगा साधारण?
आता याच्यातून लावायचं म्हणलं तर अडीच ते तीन एकर होते. अडीच एकर तर कंपल्सरी होत आहे.
अडीच एकर कंपल्सरी.
हां,
आणि इथं तुम्ही रोप टाकलेलं क्षेत्र किती आहे?
ही रोप टाकलेला आहे चार गुंठे.
चार गुंठ.
हां,
तर मला सांगा की हे पूर्ण पावसात रोप टाकले,
पूर्ण पाऊस, रोप टाकल्यापासून दहा दिवस पाऊस चालू होता कंटिन्यू.
काय बोलताय?
हा, ऊनच नव्हतं कसलं ते.
आणि तुमचा जनरल जे अनुभव बघितला, असा जर पाऊस चालू असला तर रोप उगवतं का हो?
अकराव्या दिवशी ऊन पडलं होतं. असं कंटिन्यू पाऊस चालू असल्यावर रोपाला मुळकूज रोग होते, शेंडे पिवळे पडतात.
हम्म हम्म
याच्यात तसं काहीच दिसलं नाही.
पाऊस चालू होता, तुम्ही म्हणलाय साधारण तीन किलो बीट टाकलं, किती?
तीन किलो
तीन किलो. तर पावसात वाहून वगैरे काय गेलं?
पावसात वाहून याच्यातलं एक अर्धा ते पाऊण किलो गेला असं वाहून वाहून गेले.
अर्धा पाऊन किलो वाहून गेलं. म्हणजे इतका मोठा पाऊस पडलाय.
हा, मोठा पाऊस कंटिन्यू पाऊस आहे.
आणि रान जर बघितलं तर पूर्ण असलं माळरान नाही, तर ह्याच्यामध्ये कोणीच म्हणणार नाही की एवढं चांगलं उगवण बाबा त्याच्यात असं हे आहे परिस्थिती.
माळरान आहे, मुरुम आहे. हां हां, हे कृषी अमृत, सॉईल चार्जर आणि एस एस एम आहे.
म्हणजे एस एस एमचा चमत्कार आहे.
हा, चमत्कार वापरल्यामुळं
ओके. तर तुमच्या बरोबर जे शेतकरी होते त्यांनी कांदा टाकला होता, तर त्यांच्या रोपांची आज काय परिस्थिती आहे?
त्यांच्या रोपांना आता पिवळेपणा जास्त आहे, मुळकूज आहे, तुटाळा आहे जास्त.
हा. हम्म हम्म मग आता दरवर्षी तुम्ही एवढं रोप करता तर किती क्षेत्र भागता आणि ह्या वर्षी किती
हा, प्रत्येक वर्षी टाकलं तर जवळजवळ एकच एकर होतं.
बर, म्हणजे
हम्म. आणि ते पण चांगलं आलं तर.
म्हणजे काय मरणार काय उगवणारच नाही, म्हणजे असा प्रॉब्लेम यायचं.
हां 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 येते.
ओके.
ह्याच्यात काहीच प्रॉब्लेम आलेला दिसत नाही. इथून बघू शकता की रोपाची कांबीत कशी किती मोठं झालंय.
हा. हम्म.
आणि याला फवारणी म्हणजे तणनाशक नाही घेतलेलं किंवा काही नाही, तणच आलं नाही याच्यात, नाही तर तण भरपूर येतं या रानाला,
म्हणजे म्हणजे विशेष आहे बघा, एस एस एम वापरल्यामुळे तण अजिबात आलं नाही.
तण आलंच नाही याच्यात.
कोण म्हणाल का ह्याला तणनाशक मारलं नाही वगैरे?
याला नाही तणनाशकच नाही मारलेलं कुठं.
आणि
तणनाशक मारलं असतं तर हे एवढं तर छोटे छोटं तण कशाला आलं असतं.
बरोबर आहे, म्हणजे ही आपल्याला प्रूफ आहे थोडं तण आलं.
जे आहे ते आहे,
तर असे जे शेतकरी आहेत की त्यांना शक्य वाटतंय का ही बाबा न तण मारता एवढं रोप आले
त्यांनी वापरून बघावं.
आणि खुरपण वगैरे?
खुरपण तर नाही, जे वीस कटलेलं रोप याला खुरपायलाच येत नाही, याच्यात आतमध्येच येता येत नाही फवारण्या.
हा, काय लोक म्हणणार तणनाशक मारलं नसतं तर खुरपण केलं असेल.
खुरपणाला याच्यात बसायलाच येत नाही कुठं आतमध्ये जाऊन.
हा,
हे आता आपण साईडला बसलेलो आहोत इथं तरी.
तर इतर जे शेतकरी आहेत आज इकडं बऱ्याच ठिकाणी कांदा रोप केली जातात किंवा कांदा लागवड केली जाते, तर अशा शेतकऱ्याला काय सांगू इच्छिता?
हां, त्यांनी सगळ्यांनी S C T soil charger technology Vedic सहित पूर्ण वापरावी.
ओके.
रिझल्ट खूप बेस्ट आहेत.
तर मला सांगा, आता जी एवढं क्षेत्र आहे तर तुम्हाला किती क्षेत्राला ज्यावेळेस पाऊस चालू होता त्यावेळेस वाटायचं ही एवढं बीट पेरलंय आपल्याला किती क्षेत्रापर्यंत पुरेल?
मला वाटत होतं की अर्धा एकर लावून होईल.
काय बोलताय का तर एवढा पाऊस पडलाय?
हां, पाऊस जास्त झालेला होता आणि रोप पूर्ण असं वाटत पण नव्हतं, पण एस एस एमचा डोस दिल्यापासून सगळंच म्हणजे लहान होतं ते पण एकसारखं आलं,
हा हा, म्हणजे एक ही बी मेलेला नाही, शंभर टक्के उगवण झाली.
एकही बी मेलेलं नाही, शंभर टक्के उगवून झाली. आता याला पाच दिवस झाले पाणी देऊन लागण चालू आहे.
बर, पाच दिवस झालं.
पाच दिवस झाले पाणी देऊन आणि पाऊस पण नाही.
मला सांगा एवढी भुसभुशीत कशामुळं जमीन राहिली?
एस एस एम आणि कृषी अमृत आणि सॉईल चार्जर सोडलेलं आहे,
हो, आणि त्यात तुम्ही मायको चार्जर टाकले.
मायको चार्जर टाकलेलं आहे एक packet
ओके, म्हणजे S S M, Krishamrut आणि मायको चार्जर, सॉइल चार्जर, म्हणजे ह्याचा तुम्ही व्यवस्थित वापर केलाय.
मायको चार्जर वापर केला आहे शेड्यूल प्रमाणे.
आणि स्प्रे मध्ये काय वापर केला?
डिसीज आणि पेस्ट पेस्ट काहीच नाही, काहीच नाही.
डिसीज आणि पेस्ट. ह्याच्या व्यतिरिक्त तुम्हाला काहीच करायची गरज पडली नाही. ओके, आता जर बघितलं तर सगळं एकदम जबरदस्त एकदम हिरवागार प्लॉट आहे.
हां,
हा, आज जे शेतकरी आहे की कांद्यामध्ये खूप त्रस्त आहे किंवा नासाडी वगैरे जास्त होती, तर अशा शेतकऱ्याला काय संदेश?
रासायनिकचा वापर टाळावा.
हा,
Krishi Amrut soil charger S C T technology पूर्ण वापरावी.
ओके. पण मला सांगा, तुम्ही एवढा खर्च केला ह्यासाठी, पण काही शेतकरी म्हणतात महाग आहेत किंवा काही शेतकऱ्याला वाटतं इतका कशाला खर्च केला पाहिजे रोपाला.
खर्च किती झाला?
हम्म.
जास्तीत जास्त एक तीन ते चार हजार रुपयेपर्यंत खर्च झाला सगळाच.
ओके. हा.
आणि असं जर करायचं म्हणजे फवारण्याला एक ते एक दोन दोन फवारण्या हजार हजार दोन दोन तीन तीन हजाराच्या एक एक फवारणी होती आणि सात सात आणि आठ आठ फवारण्या घ्यावेच लागतात.
हम्म. काय बोलताय?
हां, रोपाला रोपाला घ्यावेच लागतात वातावरण दूषित असल्यामुळं.
कांद्याला रोपाला आठ फवारण्या, पण ही पूर्ण तुमचं पावसातला आहे.
पाऊसच चालू राहिल्यावर घ्यावंच लागतं ना. फवारणी नाही घेतली, पाऊस उघडला की फवारणी घ्यावी लागते, पाऊस उघडला की घ्यावीच लागते.
हा, मला सांग, कांदा लावल्यापासून किती पाऊस पडला असेल आतापर्यंत?
आता कुठं माझी दोन तीन पाणी झाले त्या रोपाला.
नाहीतर सगळा पावसावर झालाय.
सगळा पावसाळा आहे, याला काही ओढ जरी ताण जरी पडला तर आता तुम्हीच बघता ना, पाच सहा दिवस झाले लागण चालू आहे.
हा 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 हा
लोक पाणी देऊन रोप उपटते, हे बिगर पाण्याचं आहे.
हा
ह्याला कुठं माती आलेली तर दिसते का तुम्हाला?
हा बरोबर आहे. तरी सुद्धा एकदम जबरदस्त वापसा आहे.
हा,
ओके, तर खूप सुंदर तुमचा प्लॉट आहे आणि तुम्ही जी एस एस एम वापरून जे रोप तयार केलंय, आता तुमचं ह्याच्यातनं रोप पण शिल्लक राहणार आहे.
शिल्लक राहते हे रोप.
म्हणजे जे शेत आहे ह्याच्या आधी कधीच शिल्लक राहिले नाही.
शिल्लक नव्हे, आता याच्यातूनच वाटत होतं की लागवण होऊन काय नाही एवढ्यात, शिल्लक राहायला लागले आता.
बर, ओके. म्हणजे आता साधारण शिल्लक राहिलेल्या रोपाचे किती पैसे होतील?
याचे तरी पण आता रोपाची किंमत जास्त आहे यावर्षी, बियाचीच किंमत वाढलेली आहे म्हणजे रोपाची पण जास्तच असणार.
ओके, म्हणजे तुमचं घरचं
लागणीचा खर्च निघून जाईल एक दहा ते पंधरा हजार.
म्हणजे रोप पण तुम्हाला मिळलं आणि लागवड पण फ्री झाली म्हणायचं.
लागवड पण फ्री झाली म्हणायचं,
म्हणजे जे लोकांना वाटतंय बाबा खर्च जास्त आहे.
खर्च नाही याच्यात जास्त.
ओके.
आता जर रासायनिकनुसार बघितलं तर एवढा खर्च नाही यायचा.
हम्म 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 हम्म.
रिझल्ट आहे ना, तुम्ही खर्चाकडे कुठं बघता?
हा
आता एकदा रोपच गेल्यावर तुम्ही पुढे काय काय ह्याच्यात करणार आहेत?
हा, म्हणजे लोकांनी पहिली जी तुमची इन्व्हेस्टमेंट आहे डोस टाकायची ती.
हा, ते अगोदर रोपापासून सुरुवात केली तर पुढचं सगळं व्यवस्थित होतंय.
ओके, ठीक आहे, धन्यवाद.